सकाळच्या घाईच्या वेळेसाठी, विशेष म्हणजे ऑफिस टिफिनसाठी खमंग आणि मसालेदार भरली वांग्याची भाजी आज आपण बनवणार आहोत. ही झटपट होते, मसाले अगदी घरगुती आपण असे वापरलेले आहेत. इथे 5 मीडियम असे वांगे घेतलेले आहेत. लहान वांगी वापरायची, मोठी वांगी असतील तर ती भरताची असतात, तिची भरली वांगी ही रेसिपी छान होत नाही. लहान वांगे असतील आणि त्यातल्या त्यात हिरवी वांगी असतील तर अजूनच छान होते ही रेसिपी. तर याचे आपण बघू शकतात साईड्सचे मी कट करून घेतलेलं आहे वांग्याचं आणि देठसुद्धा मागून कट करून घेतलं आहे, छोटंच देठ ठेवलं आहे. वांगं मधोमध असं आपल्याला 4 भागांमध्ये कट करायचं आहे आणि शेवटपर्यंत कट नका करू, थोडीशी जागा शिल्लक राहू द्या, म्हणजे आपला मसाला जो आहे तो इंटॅक्ट राहील. मसाल्यासाठी इथे 1 कप शेंगदाणे घेतलेले आहेत, ते भाजून घ्यायचे आहेत. ऑलरेडी मी भाजलेत पण मी दाखवण्यासाठी पुन्हा एकदा भाजते. आणि ते भाजण्यात आले की त्याच्यामध्ये 1.5 चमचा मी तीळ घातलेला आहे. तीळ नसेल वापरायचं तर स्किप करू शकतात, पण त्याच्याने छान चव येते आणि घट्टपणा येतो भाजीला. तर ते थंड झाल्यानंतर ते मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हळद, लाल तिखट, इथे मी काळा मसाला वापरलेला आहे, पण याऐवजी तुम्ही गरम मसाला किंवा गोडा मसाला वापरू शकतात. धने पावडर वापरलेली आहे, जिरं तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात, मीठ चवीनुसार आणि लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत 4 ते 5. जास्त लसूण पाकळ्या घातल्या तरी चालेल, छान चव येते. हिरवी मिरची हवी असेल तर ती पण घालू शकतात. कोथिंबीर घातली तर हिरवं वाटण होईल म्हणून मी स्किप केलं. हा जो मसाला आहे हा आपण 10 ते 12 दिवस कोरडा स्टोअर करून ठेवू शकतो, जेवढा हवा तेव्हा आयत्या वेळेला आपण वापरू शकतो. आता याच्यामध्ये 1 ते 2 चमचे तेल टाकलेलं आहे, कोथिंबीर घातलेली आहे आणि याच्यामध्ये पाणी 2 ते 3 चमचे आपल्याला लागणार आहे फक्त बाइंड करण्यासाठी. तेल वापरू शकतो पण मग तेलचं प्रमाण खूप जास्त होईल आणि शेंगदाण्याला सुद्धा तेल सुटतं, म्हणून मग मी पाणी वापरलेलं आहे 2 ते 3 चमचे. आता पाण्यातनं वांगे काढायचे आहेत आणि अशा पद्धतीने मसाला मधोमध भरला गेला पाहिजे. याला छान भरून छान पॅक करून अशा पद्धतीने आपल्याला मसाला भरून घ्यायचे आहे वांग्यांमध्ये. तर मी अजून एक तुम्हाला दाखवते कसं करायचं आहे. जे पाणी आहे ते झटकून घ्या आतलं आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीने सगळीकडे आतपर्यंत मसाला जाईल याची काळजी घ्या. मसाला सगळ्या वांग्यांमध्ये भरल्यानंतर कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये वांगी सोडायची आहेत. आता जेवढे वांगे होते ते मी खाली टाकले आणि जो आपला उरलेला मसाला होता ना तो मी वांग्यांच्या वरती ठेवलेला आहे. ही स्टेप नीट बघा, खाली वांगे आहेत त्याच्यावरती मसाला घातला आहे, हा मिक्स न करता त्याच्यावरती झाकण ठेवलं आहे. त्या झाकणावरती मी 1 ग्लास पाणी टाकलं. हे पाणी उकळायला लागलं की मग वांग्यांमध्ये सोडायचं आहे. याच्याने काय होतं, वांगं छान चवीला छान लागतं, आपला मसाला जळत नाही आणि पाणीसुद्धा गरम होतं.
आणि वरून पाणी टाकल्याने ना काय होतं, वाफ कढईमध्येच राहते आणि भाजी करपत नाही. म्हणून मी पुन्हा अर्धा ग्लास पाणी टाकलं. तर बघा 15 मिनिटांनी वांगं ऑलमोस्ट शिजलेलं आहे, मसालासुद्धा छान झालेला आहे. अजून 2 ते 3 मिनटं वांगी ही शिजू द्यावी लागणार आहेत. तर मला एवढी घट्ट नको आहे, तर मी अजून अर्धा ग्लास जे पाणी होतं ते पण मी ॲड करून घेतलेलं आहे. आता 2 ते 3 मिनिटांनंतर भाजी तयार झालेली आहे. बघू शकतात किती छान त्याला तेल सुटलेलं आहे, मसालासुद्धा छान झालेला आहे. आता याला छान आपण सर्व करून घेणार आहोत. तर मसाला परफेक्ट असा मीडियम कन्सिस्टन्सीचा आहे आणि वांगेसुद्धा छान शिजलेले आहेत. तर बघा टिफिनसाठी अगदी झटपट होते. आणि हीच रेसिपी तुम्ही जर कुकरला लावलीत तर एक शिट्टी करून घ्यायची, पण 10 मिनिटातच शिट्टी होते, पण वांगी थोडी जास्त शिजतात, एवढा फरक असतो. ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा आणि तुम्ही कुठल्या पद्धतीने भरली वांगी करतात नक्की सांगा कशी वाटली ही रेसिपी. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.